समतेचे पुजारी भारतरत्न विश्वविभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनानिमित्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ठाणे जिल्हा उपाध्यक्ष तथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया झोपडपट्टी महासंघाचे कल्याण डोंबिवली अध्यक्ष माणिकराव उघडे ह्यांच्या कार्यालयामध्ये बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. तसेच इंदिरा चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाला अभिवादन करण्यात आले. दादर चैत्यभूमी येथे सिद्धार्थ प्रतिष्ठान व खानदेश युवा फाउंडेशनतर्फे भव्य अन्नदान करण्यात आले. डोंबिवलीत अभिवादन प्रसंगी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ठाणे जिल्हा उपाध्यक्ष तथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया झोपडपट्टी महासंघ कल्याण डोंबिवली जिल्हा अध्यक्ष माणिकराव उघडे, जिल्हा जालना सरपंच भागवान कुऱ्हाडे साहेब, महासंघाचे उपाध्यक्ष शिवाजीराव वाघुरे, रिक्षा युनियन अध्यक्ष संजय पवार, संपर्क प्रमुख तुकाराम पवार, डोंबिवली शहर अध्यक्ष युवक अध्यक्ष विकास खैर, वार्ड अध्यक्ष दयानंद गायकवाड, तुषार शेळके, कसबे आई वैशाली सावर्डेकर, फकीरा सोनवणे आदी कार्यकर्ते पदाधिकारी यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आज 6 डिसेंबर 2024 समतेचे पुजारी, एक राष्ट्रभक्त आणि संविधानकर्ते निर्माते, बोधिसत्व, भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने पूर्ण जगामध्ये एक शोककाळ असून देखील बाबासाहेब आपल्यातून 66 वर्षापूर्वी आपल्यातून निघून गेले, परंतु बाबासाहेब आजही आपल्यामध्ये आहे आणि बाबासाहेब संविधानाच्या रूपातून आपल्यामध्ये आपल्याला दिसतात. बाबासाहेबांचं संविधान हेच बाबासाहेब आपण मानतो. त्या निमित्ताने आज डोंबिवली शहरामध्ये माणिकराव उघडे साहेबांचं कार्यालय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे ठाणे जिल्ह्याचे उपाध्यक्ष तथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे झोपडपट्टी महासंघाचे कल्याण डोंबिवलीचे जिल्हा अध्यक्ष माणिकराव उघडे साहेब यांनी आज सकाळपासून त्यांच्या कार्यालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं पूजन केलं. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देण्यात आल्या. अनेक शेकडो कार्यकर्ते, महिला भगिनी येथे सकाळी 8 वाजल्यापासून येथे उपस्थित राहून मानवंदना देऊन आपापल्या कार्यक्रमाला इथून गेले. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला उपस्थित असलेले डोंबिवली शहराचे युवक अध्यक्ष विकासजी खैरनार हे सकाळपासून येथे कार्यालयात आहेत. अनेक कार्यक्रम करून देखील ते परत पुन्हा एकदा आले. त्याचप्रमाणे आपले महात्मा फुले नगरचे शिवाजी वाटोरे साहेब, ज्येष्ठ नेते, हे सुद्धा उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे रिक्षा टॅक्सी युनियनचे अध्यक्ष संजयजी पवार साहेब हे सुद्धा कालपासून देखील इथे उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. मी स्वतः संपर्क प्रमुख तुकाराम पवार, मी अशी विनंती करतो माणिकराव उघडे साहेबांना की त्यांनी महामानवाचे महाबोल आणि आम्हाला महामानवाचं काय मार्गदर्शन आहे थोडक्यात त्यांनी आम्हाला माहिती द्यावी. मी विनंती करतो उघडे साहेबांना.
भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं 6 डिसेंबर 1956 साली महापरिनिर्वाण दिन हा आज डोंबिवलीमध्ये नव्हे तर जगभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अनेक राष्ट्र, अनेक देश बाबासाहेबांच्या नतमस्तक होऊन मानवंदना देत असतात. आज अत्यंत संपूर्ण बहुजनांचा हा दुःखद दिवस आहे आणि या दुःख दिनाच्या निमित्ताने संपूर्ण भारताला यातून नवीन ऊर्जा बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी माथा ठेवल्यावर प्रत्येकाला नवा दिशा मिळते. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण दिवस डोंबिवलीमध्ये आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मध्यवर्ती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून येथे मानवंदना देण्यात आली, त्यांना अभिवादन करण्यात आलं. आज आमच्या डोंबिवली मध्यवर्ती कार्यालयात इथे डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून येथे देखील महापुरुषांना आम्ही अभिवादन केलेलं आहे. आणि आजचा दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आहे. हा अत्यंत आंबेडकरी चळवळीतला अत्यंत काळोखाचा दिवस आहे. या दिवशी संपूर्ण आंबेडकरी समाज आपला खूप दुःखद वेदना आणि मुक्तीचा मार्ग शोधण्याचं काम या दिवशी आम्हाला मिळालेलं आहे. खरंच त्या अर्थाने आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्तानं अनेक शाखेतून, अनेक वस्त्यांमधून बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आपापल्या भागामध्ये आंबेडकरी अनुयायी करत असतात. आणि आज चैत्यभूमीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या इथे शहरातून अनेक भोजनालयाची सोय केल्या जाते. तसेच आमच्या डोंबिवली शहरात सिद्धार्थनगर प्रतिष्ठानचे अध्यक्ष सन्माननीय विकास खैरनार यांच्या नेतृत्वाखाली आणि खानदेश मित्रमंडळ यांच्या माध्यमातून चैत्यभूमी येथे सर्वसामान्यच लोकांसाठी भोजनाची व्यवस्था केली जाते. येथून दर सालबादप्रमाणे ह्याही वर्षी मोठ्या प्रमाणात जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि आमचे डोंबिवलीचे शहर अध्यक्ष विकासजी खैरनार यांच्या नेतृत्वाखाली दुपारी 2 वाजता आम्ही येथून बस आणि गाड्या घेऊन चैत्यभूमीला महामानवाला वंदना देण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आजच्या प्रसंगी आमचे युनियनचे अध्यक्ष संजय पवार साहेब, आमचे शिवाजीराव वाटोले साहेब, युवक आघाडीचे विकासजी खैरनार आणि आमचे संपर्क प्रमुख तुकारामजी पवार हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या कसबे आईसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि म्हणूनच आजच्या दिवशी आमच्या जीवनातला अत्यंत दुःखद दिवस आहे. त्या तरी या मानवाला वंदन करण्यासाठी तुम्ही आम्ही नव्हे तर आपल्याला माहिती आहे, 6 डिसेंबरच्या रात्री 12 वाजता सागर नतमस्तक होण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून आपला मागे जातो. अशा प्रकारची नैसर्गिक ही सत्य परिस्थिती आहे. आपण कधी जाल चैत्यभूमीला तर रात्री 12 वाजता ओटी येते आणि बाबासाहेबांच्या चरणावर नतमस्तक होऊन परत रिटर्न जाते. अशा प्रकारचा हा नैसर्गिक एक मोठा अनोखा जगात कुठेही पाहायला मिळणार नाही, तो आपल्याला दादरच्या चैत्यभूमीवर पाहायला मिळतो. म्हणून आजच्या या दिवशी मी पुन्हा महामानवाला अभिवादन करतो. इथंच थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.